Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. बार्शी तालुक्यातील उपळे या ठिकाणी एक महादेवाचं मंदिर आहे. हे मंदिर जरी कुणाला माहीत नसलं तरी हे मंदिर जगप्रसिद्ध मंदिर आहे. तुम्ही हे मंदिर बघू शकता. या मंदिराचा जो भाग आहे तो संपूर्ण जमिनीच्या खाली आहे. असं मंदिर तुम्ही कुठेही पाहिलं नसेल, असं हे मंदिर आहे. या मंदिराची संपूर्ण माहिती देखील तुम्हाला या ठिकाणी मी शेअर करतो. तुम्ही बघू शकता हे मंदिर.
पृथ्वीराज रंगनाथ चव्हाण, राहणार उपळे दुमाला, बार्शी तालुक्यामध्ये उपळे दुमाला या ठिकाणी पूर्वी अनंत वर्षापूर्वी रामाच्या इथे वनवासात प्रवेश झाला होता. त्यावेळी त्यांचे उपळे या गावामध्ये रामाचा प्रवेश झाला होता.
उपळे या गावामध्ये का?
आणि या ठिकाणी रामाचे वडिलांचे दशरथाचे श्राद्ध घातलेले आहे. त्यासाठी संपूर्ण देवस्थान या ठिकाणी भोजनासाठी आले होते. म्हणजे पाणी पिण्यासाठी नव्हते. त्यावेळी रामाने उस्मानात त्या साईडला बाण मारला आणि बोगदा पाडून पाणी पिण्यासाठी घेतलं होतं. असं पुरातन लोकांपासून ऐकण्यात आहे.
बरं बरं.
म्हणून या गावाला रामाचे उपळे म्हणतात.
मग ह्या
आणि याच्या पूर्व दिशेला एक भुईदेऊळ आहे. ते पण अनंत वर्षापासून आहे असे लोक लहानपणापासून माहिती मिळाली आहे.
म्हणजे मंदिर जमिनीच्या पूर्ण खाली आहे.
जमीन भुईदेऊळ आहे, भुई जमिनीमध्ये मंदिर आहे आणि आतमध्ये एक पिंड आहे. त्या पिंडीचं दर्शन घेऊन जर लोकांनी नारळ सोडला तर खाली पात्रात जात होता.
म्हणजे नारळ जर ह्या मंदिरामध्ये सोडला तर खाली तिकडे जात होता का?
पूर्वी जात होता असं सांगते लोक.
बरं बरं बरं. मंदिरामध्ये आतमध्ये जे बांधकाम ते जुनं हेमाडपंथी बांधकाम आहे.
हेमाडपंथीच बांधकाम आहे.
बरं बरं बरं. मग अजून काय माहिती आहे काय मंदिराची गावातल्या लोकांना म्हणा किंवा जुन्या लोकांनी काय?
काय बाकीचं काय माहिती नाही आपल्याला.
फक्त की हे जुनं मंदिर रामाच्या पण आधीपासून मंदिर आहे.
हे जुनं मंदिर आहे हेमाडपंथी.
असं जमिनीच्या खाली.
82 वर्ष चालू आहे माझं.
मंदिराच्या आतमध्ये जाताना अशा पायऱ्या आहेत आणि हे मंदिर पूर्णतः जमिनीच्या खाली आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी व्हिडिओ चालू आहे. आपण मंदिराच्या खाली आलो आहोत. तुम्ही बघू शकता हे खांब कसे आहेत, हेमाडपंथी जुने. हे किती वर्षाचे आहेत काय याचा आपल्याला माहीत नाही. साधारणतः रामायणाच्या पूर्वीपासून हे मंदिर आहे.
हेमाडपंथी आहे.
हेमाडपंथी मंदिर आहे. तुम्ही बघू शकता हे बांधकाम कसं आहे, जुनं हेमाडपंथी. तुम्ही खांब बघू शकता कसे घडवलेले खांब आहेत. संपूर्ण मंदिर जमिनीच्या खाली आहे.
या मंदिरामध्ये असं कोरीव काम केलेलं आहे. देवी देवतांचे फोटो कोरलेले आहेत, तुम्ही बघू शकता. नागदेवताचा या ठिकाणी कोरलेला आहे, तुम्ही बघू शकता. या मंदिरात तुम्ही अवश्य भेट द्या, जेणेकरून तुम्हाला ही कळेल जुना इतिहास काय आहे देवी देवतांचा. ही अशी पायरी आहे आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता. या ठिकाणी विष्णू देवताची मूर्ती आहे. संपूर्ण मंदिर असं घडवलेलं आहे, बांधकाम तुम्ही बघू शकता. अप्रतिम असं कोरीव काम आहे. या ठिकाणी गणरायाची मूर्ती कोरलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला जे त्रिशूल दिसत आहे त्या ठिकाणी महादेवाची पिंड आहे.
त्रिशूल.
हा संपूर्ण गाभारा जमिनीच्या खाली कमीत कमी एक 12 ते 15 फुटाचा अंतरावर आहे. खाली खोल जमिनीच्या खाली 15 फूट असं हे मंदिर बांधण्यात आलं आहे. आणि या ठिकाणी या त्रिशूलाच्या ठिकाणी महादेवाची पिंड आहे, तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकता. इथे या ठिकाणी संपूर्ण पाणी आहे, महादेवाच्या पिंडीवरती पाणी आहे. आणि असंच हे अप्रतिम मंदिर उपळ्यामध्ये आहे. जर तुम्ही या ठिकाणी कुठं आलात तर या ठिकाणाला अवश्य भेट द्या. आणि महादेवाचं अप्रतिम असं मंदिर म्हणजे जे की जमिनीच्या खाली आहे, 10, 12, 15 फूट खाली खोल आहे. या ठिकाणी तुम्ही येऊन दर्शन घेऊ शकता महादेवाच्या पिंडीचे. आणि या ठिकाणी प्रभू रामचंद्र 2 दिवस वास्तव्याला होतात अशी ही घटना या ठिकाणचे लोक सांगतायत. खरंच तुम्ही या ठिकाणी आलात, या ठिकाणी भेट द्या अवश्य. हे असं मंदिर तुम्ही कुठेच पाहिले नसेल.
एकदम खाली उतरू नका फक्त, जास्त पाणी आहे तिथं.
अप्रतिम असं कोरीव काम या ठिकाणी केलेलं आहे.
आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव, 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.